पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, उद्या दसरा, प्रॉब्लेम सारे विसरा. आणि आपल्याला एक शैक्षणिक आगळी वेगळी क्रांती करायची आहे. अनेक दलिंदरांचा प्रॉब्लेम असतो की सर आम्हाला व्हिडिओ दिसत नाही. मग तुला गुगलवर WW dot आहे ना, बाकी काही शोधता येईल आणि फक्त ॲपमधला व्हिडिओ कळलं नका तर ॲपमध्ये गेल्यावर माय झोनला क्लिक करायचं. माय झोनला क्लिक केल्यावर तू जो कोर्स विकत घेतला आहे त्याच्यात जायचं. त्याच्यामध्ये पहिला असते लाईव्ह, दुसरा असते कंटेंट, तिसरा असते PDF. त्या कंटेंटला क्लिक केलं तर जे कोणी तुला शिकवलं आहे का त्या ठिकाणी सर्व क्लास होतात. 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये. आणि ॲपमध्ये मला सांग, जर 15-16 लाख पोर असतील तर थोडंफार ॲप डिस्टर्ब करणार आहे का नाही? त्यासाठी तुमच्याकडं नेटवर्क स्ट्रॉंग लागते. म्हणून लक्षात घ्या, उद्या दसरा आहे आणि विद्यार्थ्यामुळं आपल्या जीवनाची दिवाळी झालेली आहे. येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांची दिवाळी चांगली साजरी व्हावी, येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांचा दसरा चांगला व्हावा. आणि महाराष्ट्रात पाण्यानं पुरानं थैमान घातलाय. ज्या वस्तूवर, ज्या भौतिक गोष्टीवर, ज्या शेतावर, ज्या घरावर ज्या शेतकऱ्यानं अख्खा जीव ओतला होता ते सर्व होत्याचं नव्हतं झालंय. आणि म्हणून ज्यांच्या भरोशावर आपलं दुकान चालतंय, ज्यांच्या भरोशावर आपले दिवस बदललेत, त्यांच्यासाठी काही देणं लागते. महाराष्ट्रातल्या ज्या गावात पाणी शिरलंय, ज्या गावातल्या लेकरांचं शिक्षण बंद झालंय, तिथपर्यंत शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा वसा नाही, तर त्या लेकरांसाठी काहीतरी करणंच लागते. कारण बाकी काही बंद पडो पण शिक्षण बंद पडता कामा नये. कारण शिक्षणाच्या माध्यमातून घराचं चित्र आणि चरित्र बदलण्याची ताकद लक्षात घ्या त्या शिक्षणामध्ये आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण मदत घेऊन चाललो. ज्यांना कोणाला अपेक्षित असेल त्यांना मदत केली तरी चालते, पण ते करत असताना VK class ॲपवर 20 जणांची टीम आहे आणि 20 जणांची टीम असताना कोण कोण शिकवत आहे सर्व काही गोष्टी क्लिअर सांगितल्यात. म्हणून सर्वांना विनंती आहे, VK class app सर्वांनी काय करा, डाउनलोड करा पहिल्यांदा प्ले स्टोअरवर जाऊन VK class. आता याच्या नावाला ओळखीची गरज नाही, ह्या ॲपच्या सिम्बॉल काय आहे आणि पुढं काय म्हणताय म्हणायची गरज नाही. त्याच्यात गेल्यावर पहिलं काम मेन काय, तर बाबा तुझं नाव बरोबर टाक, कळलं का? त्याच्यानंतर तुहा ईमेल बरोबर टाक, त्याच्यानंतर तुझा पासवर्ड बरोबर टाक, त्याच्यानंतर तुला येणारा OTP बरोबर टाक. त्याच्यानंतर जी बॅच घेतली त्या बॅचवर माय झोन नाव टाकलं की त्याला क्लिक केल्यावर जी बॅच तू घेतली तो कोर्स तुला दिसतो, त्याच्या कंटेंटमध्ये व्हिडिओ पाहता येतात. मग या ठिकाणी सर्वच बॅचेस आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी बुद्धिमत्तेला 3 शिक्षक, मराठीला 2 शिक्षक, गणिताला 2 शिक्षक, अशा प्रत्येक विषयाला हे केलंय. आणि मधात तू कधी बोर झाला तर तूही मजा घ्यायला मी हे पुन्हा. मग याच्यामध्ये पहिली बॅच आहे TET. ही TET batch 999 होती. ह्या बॅचवर देखील लक्षात घ्या 50% सूट. त्यानंतर बॅच आहे RRB, 100-150 रुपयाची बॅच असेल, कळलं का? त्यानंतर बॅच आहे SSC GD, त्याच्यानंतर बॅच आहे अग्निवीर, ओके. आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मराठीत समजल असं जे की कोणच तयार केलं नाही ते आपलं पुस्तक आहे हे मायझोन. हा, हे ॲमेझॉनवर जाऊन मागवायचं, अभ्यास करायचा. याचे पेपर ऑलरेडी बॅचमध्ये सोडून दिलेले आहेत. अग्निवीर. त्यानंतर ज्या पोरांना सरळ सेवेची तयारी करायची आहे, लक्षात घ्या, त्या पोरांनी बॅच घ्यायची कौटिल्य. मग सरळ सेवेमध्ये कोणती, तर लक्षात घ्या, ग्रामसेवक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे ना, ग्रंथपाल, लेखापाल, अदर कुठल्याही एक्झाम असतील त्याच्यासाठी ही बॅच घ्यायची. तलाठी भरतीसाठी स्पेशल बॅच आहे, तीच बॅच घ्या, कारण तुमचा पेपर यावर्षी TCS IBPS घेणार असेल म्हणून त्या लेवलचं इथं शिकवलेलं आहे, ती बॅच घ्या तलाठी. आता सर्वांसाठी खुशखबर म्हणजे 15,631 जागा ज्या पोलीस दलात निघणार आहेत, तर त्यांच्यासाठी पोलीस भरतीच्या पोरांनी शौर्य बॅच घ्या. रेकॉर्डेड बॅचमध्ये सिलेबस बरोबर करायचा राहिला आहे, पुन्हा लगेच 100 रुपये भरतो आणि डायलॉग घालायला तयार, 50 रुपये भरतो डायलॉग घालायला तयार, तर ती गोष्ट थोडी लक्षात घ्या. यस, शौर्य बॅच घ्यायची आहे सर्वांनी. हा, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकेसाठी बॅच आहे, ही अंगणवाडी सेविका जी बॅच आहे ती पण बॅच घ्या ज्याला शक्य आहे. त्यानंतर महानगरपालिकेसाठी बॅच आहे. ओके. आणि डिपार्टमेंटल PSI सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तर डिपार्टमेंटल PSI याची फीस अतिशय कमी, आज त्याला ऑफर आहे 50%. ज्यांना कोणाला घ्यायच्या सर्वांनी त्या बॅच उद्याच्या दिवस, कारण डबल डबल ऑफर देता येत नाही, मेंटेनन्स चार्ज मला भरावं लागते आणि मी एवढा श्रीमंत नाही, मला गरिबीची लय जाणीव आहे, पण तुमच्यामुळं मी गरीब होणार नाही याची मला काळजी घ्यावं लागेल. म्हणून विनंती आहे, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हा पैसा आपण महाराष्ट्रात ज्या ठिकाणी पुराणं थैमान घातलाय, गोरगरीब लेकरांचं शिक्षण बंद पडले, तिथं मी लय काही दिलं असतं पण तेवढं माझ्याकडं नाही आहे. माया फक्त गाड्या घोड्यावर जाऊ नका आणि आपल्याला लय मोठं असं स्वप्न पाहिलं नाही. मी या मताचा माणूस आहे की आपलं सर्व काही होत असताना कुठंतरी म्हणावं लागेल की मला थांबायचंय. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, याचा अर्थ त्याच्या जे काही दानत्व आहे ती प्रवृत्ती आपल्याला घ्यायची आहे. कारण न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी, आपला शेवट कधी आहे माहीत नाही. आपण झोपलो तर उद्या शेवटची झोप होती का नाही माहीत नाही, कळलं का? उद्या काय होईल माहीत नाही. म्हणून जगासाठी काही देणं लागतंय. केवळ महापुरुष भाषणात ठोकून जमत नाही, भाषणात त्यांच्यावर भाषण करून जमत नाही, तर समाजासाठी काही देणं लागतंय. सध्या तीच वेळ आहे, ज्याला कोणाला नेता व्हायचंय, ज्याला कोणाला समाजासाठी आगळं वेगळं करायचंय, तर सध्या वायफळ खर्च बंद करून तो शेतकऱ्याच्या पिकासाठी, तो शेतकऱ्याच्या लेकराच्या शिक्षणासाठी, तो शेतकऱ्याच्या लेकीच्या लग्नासाठी, तो शेतकऱ्यांच्या भौतिक सुविधेसाठी खर्च करा. कारण जगात जे कोणाला दिसत नाही तो पाहणारा करता करविता परमेश्वर है, आणि उसके काठे में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से है. पण विनंती है की आपलं चांगलं कर्म आपली लोकांना केलेली चांगली मदत याच्यातून नक्कीच काहीतरी चांगलं घडतंय. म्हणून आज ज्याचे दिवस चांगले आहेत आणि ज्यांचे दिवस निसर्ग कोपल्यामुळे वाईट आलेत त्यांच्यासाठी मदतीला धावा. येणाऱ्या काळात जेव्हा तुमचा वाईट वेळ येईल तोच जगाचा पोशिंदा तुमच्या बाजून उभा असेल. म्हणून फुल नाही फुलाची पाकळी, म्हणून विद्यार्थ्यांसाठी काही ना काही करावं लागते. म्हणून बाळांनो, पुन्हा आपल्या प्रत्येक बॅचवर त्या ठिकाणी सर्च करा, सर्व बॅच तुम्हाला दिसतील. त्या प्रत्येक बॅचवर 50% सूट आहे. ॲपचं नाव VK class आहे. त्यानंतर तुम्ही बोंबलत असता लाईव्ह क्लास कधी आहे, आता हे लिहून घ्या. 9 ते 10 क्लास असतो चालू घडामोडी. काय असतो क्लास? चालू घडामोडी. त्यानंतर लिहून घ्या वाटलं तर 12 ते 1, कळलं का? 12 ते 1 शनिवार रविवार क्लास असतो ऑदर बॅचमध्ये भूमिती, कळलं? त्याच्यानंतर <clears throat> 1 ते 2.5 ज्या गव्हर्नमेंट बॅच असतील, सॉरी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या NTPCची एक बॅच आहे याच्यात, हा पा, ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बॅच असतील त्याच्यासाठी इथं क्लास आहे बुद्धिमत्ता आणि इथं क्लास आहे सायन्स, लक्षात घ्या म्हणजे विज्ञान. ओके, 3 ते 5 या कालावधीत क्लास आहे गणित, त्याच्यानंतर GK आणि शनिवारी पेपर एक्सप्लेनेशन ते घेणार मय. 5 ते 6 मध्ये क्लास आहे मराठी TET बॅचला, हा लक्षात घ्या. त्यानंतर 6 ते 7 मध्ये क्लास आहे इंग्रजी इतर बॅचला, कौटिल्य सरळ सेवा इतर बॅचला. 7 ते 8 मध्ये क्लास आहे इंग्रजी TET बॅचला. ओके, 8 ते 9 मध्ये क्लास आहे आता मराठी ऑदर बॅचला, याच्यामध्ये 12 ते 1, लक्ष द्या इकडे, इथं 12 ते 1 हे भूमिती शनिवार आहे ना, तर बाकीच्या दिवस जी 10वी फाउंडेशन बॅच आहे त्याच्यामध्ये मराठी इथं 10वी फाउंडेशन बॅचला. त्यानंतर लक्षात घ्या 8 ते 9 या ठिकाणी माझा क्लास आहे नवोदय विद्यालयाची जी बॅच आहे स्कॉलरशिप नवोदय विद्यालय, त्याला मी शिकवणार इथं गणित नावाचा विषय. 9 ते 10 TET बॅचला आहे, लक्षात घ्या गणित कदम सर. त्यानंतर 10 ते 10:45 किंवा 10:30 इथं विज्ञान पेपर 2 TET या बॅचसाठी. आता एवढ्या कमी फीसमध्ये कोण देतंय मला ते सांगा. म्हणून सर्वांनी वारंवार टाइम टेबल विचारू नका. जे शिकवलंय त्याच्यामध्ये एका मिनिटात PDF पडतात शिकवल्याच्या नंतर, हा सर्व PDF त्याच्यामध्ये. आज सर्व बॅच, उद्या कुठलाही क्लास होणार नाहीये. हा TETचा क्लास होईल मात्र बाकीच्या बॅचचा क्लास होणार नाही. सर्व व्हिडिओ अतिशय अपडेट पद्धतीने लावल्या जातील, कुठल्याही लेकराचं नुकसान होणार नाही. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगितलं की आपल्याला नेतेगिरी करायची नाही, कुठल्या पक्षात जायचं नाही, कोणाचा रुमाल गळ्यात घ्यायचा नाही. याच फील्डमध्ये मला काम करून याच फील्डमध्ये मोठं व्हायचं असेल तर भाऊ 2-4 जणांचा कार्यक्रम ठोकून 100 जणांचा शाप लावून घेईल का मी? नाही आहे. म्हणून तुमच्या आशीर्वादानं आतापर्यंत भरपूर प्रेम दिले, लय मोठं स्थान दिले, हृदयापर्यंत जागा दिली, ती जागा सदैव हृदयात ठेवायची. त्यासाठी तुमच्यासाठी, तुमच्याकरिता, तुमच्या भविष्याकरिता नेहमी लढत राहील, नेहमी काही ना काही करत राहील, हा शब्द इथून देतो. आमची सर्व टीम तुमच्या येणाऱ्या भविष्यात एक दीपस्तंभ म्हणून भूमिका पार पडेल. म्हणून बाळांनो, सर्वांनी बॅच जॉईन करा. ज्यांनी आणखी केली नसेल, जिथं लॅबमध्ये बसतात त्या ठिकाणी वायफाय बरोबर आहे, त्या ठिकाणी सर्व व्हिडिओ पाहायला तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि येणाऱ्या काळात मी तुम्हाला सांगितलं 5-1 हजार पोरं आपल्या ॲपमधून लागले पाहिजे. त्याचा जंगी कार्यक्रम प्रेक्षकांपेक्षा गुणवंत जास्त असले पाहिजे, ती माझी मनोमनी इच्छा आहे. ती इच्छा तुम्ही लागून पूर्ण करसाल, नोकरी लागसाल, तुमचं स्वप्न साकार करसाल, असा एक मोठा भाऊ, एक शिक्षक या नात्याने भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतो. सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, सर्व बंधूंना, भगिनींना, शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या लेखांना, ज्यांची परिस्थिती चांगली वाईट आहे त्या सर्वांना उद्याच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय संविधान, जय भारत.